नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
मित्राकडून घेतलेलं 17 तोळे सोनं गहाण ठेवून जीवे मारण्याची धमकी. लग्नात घालावयाचे आहेत असे कारण सांगून मित्रांकडून घेतलेले 17.5 तोळे सोन्याचे दागिने एका खाजगी फायनान्समध्ये गहाण ठेवून 10 लाख रुपये घेतले. मित्राने दागिने परत मागितले म्हणून त्यालाच जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा अजब प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अक्षय गोविंद चौधरी, वय 31 वर्षे, राहणार सोरतापवाडी, तालुका हवेली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आकाश दिलीप काळभोर, वय 27 वर्षे, राहणार सिद्धराममळा, लोणी काळभोर यांचेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आकाश काळभोर व अक्षय चौधरी हे दोघेजण मित्र आहेत. दोघांमध्ये रोख व ऑनलाईन स्वरूपात पैशाची देवाणघेवाण होत होती. एप्रिल 15 रोजी आकाश याने अक्षय याला फोन करून नातेवाईकांच्या लग्नाला जायचे आहे, त्यासाठी तुझे आणि तुझ्या आईचे सोन्याचे दागिने लग्नामध्ये घालण्याकरिता हवे आहेत. लग्न झाल्यानंतर ते दागिने तुला 2 ते 3 दिवसांमध्ये परत करतो असे सांगितले. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून 16 लाख रुपये किंमतीचे 17.5 तोळे सोन्याचे दागिने अक्षय चौधरी यांनी आकाश काळभोर याला मित्र यश अशोक यादव याच्या समक्ष लोणी काळभोर या ठिकाणी राहत असलेल्या घरी जाऊन दिले होते. लग्न झाल्यानंतर एप्रिल 22 रोजी आकाश याला दिलेले दागिने अक्षय यांनी परत मागितले असता आकाश याने सोन्याचे दागिने देण्यास टाळाटाळ केली. या संदर्भात अक्षय याने वारंवार फोन केला, परंतु आकाश याने फोन घेण्याचे टाळले. त्यामुळे त्याच्या घरी जाऊन चौकशी केली असता तो घरी सापडला नाही. त्यामुळे त्याच्या राहत्या घरातून त्याला फोन केला. यावेळी आकाशने फोन उचलून, "तू माझ्या घरी का गेला? मी तुझ्याकडे बघतोच आता. तुझे सोन्याचे दागिने आता परत करणार नाही. तुला काय करायचे ते कर. पोलिसात जरी केला तरी मला फरक पडणार नाही," असे म्हणून अक्षय चौधरीला शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर अक्षय याने केलेल्या चौकशीत आकाश याने दागिने हे कदमवाकवस्ती, ता. हवेली येथील एका खाजगी फायनान्सकडे 10,05,000 गहाण ठेवल्याची माहिती पुढे आली. यांवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी तुळशीराम घुसाळकर सोबत Thalak ghadamod.